दमलास?
दमलो.
बाई, वर यायला लय कष्ट आहे. रस्ता बघा, फक्त रस्ता बघा. हे असं दगडी रस्ता डायरेक्ट वरपर्यंत गेला आहे. गाडी कुठली आहे? CBZ. पण व्ह्यू बघा. जर तुम्ही नेचर लवर असाल, हे काय बघायची भानगडच नाही तुम्हाला. एवढ्या कष्टानंतर आलो आहे गिरलिंग महाराजच्या मंदिरावरती. हे तुम्ही पाहू शकता व्ह्यू. इथून आता वरती जायचं. हे बघू शकता, दगडाच्या आतमध्ये घर आहे. हे बहुतेक हे काय लिहिलंय? अच्छा, फोटोग्राफी आहे इथे. वैताग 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 वैताग. <laughs> बहुत हाल.
बहुत हाल. भाई.
एक मिनिट. पावसात एवढा भारी सीन दिसत असणार आहे हा, एवढा भारी. हा बघा, हे बहुतेक आहे ना सापाचं बिपाचं. हे दगडीच असे असतात रे. बघितलं मी दगडी, दंडोबाला पण बघितलं ते. चला वर. हे झाड बघू शकता किती जुने. हा, हे भारी आवडले आपल्याला. कपल एंट्री not allowed, धूम्रपान not allowed. विषय संपला, विषय संपला. एक नंबर काम केले. चला, एक नंबर. मन प्रसन्न करणारं वातावरण आणि वरनं पाऊस.
वाव.
संपला विषय. मग काय काय आभाळात लाइटिंग,
ढगात लाइटिंग.
ढगात लाइटिंग. हा हा हा, एक मिनिट, हा व्ह्यू बघा तुम्ही. आता कपल स्पॉट साईड पण चांगलाच असणार आहे. अरे ते तर काय बोलतायत नो एंट्री, पण आपल्या इंडियामध्ये एवढं कोण पालन करत नाही. एवढं जर कोण पालन करत असतं, कुठलं कुठे गेलं असतं गाईस. आता हा बघा तुम्ही, हा व्ह्यू बघा. हो, भयानक असा व्ह्यू आहे. हे बघा.
इथं वेगवेगळ्या प्रजाती वनस्पती पण आहेत. बोबडी का वळते. आलो चल. हा रस्ता गेलाय. आलो की या लागलोय खाली. बरं इथं खुणा तरी केलेत खाली जायचं. ओ हे रस्ता बघा, हे रस्ता बघा. अवघड, लय अवघड काम आहे. Trap trap guys, trap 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 trap. हा रस्ता बघा.
ते न चुकता इथं दररोज खाली.
सापाची story, विष चढतच नाही, संपला विषय. ते सांगालेत की काय ते. त्या रस्त्याने आपण आलतो, आपल्याला दिसले आहे गुफा. तर आता गुफेत आत जाणं मला तर काही बरोबर वाटत नाही. आतमध्ये आहेत वटवाघुळं आणि इथं सगळी कपलची नावं वगैरे लिहिलेत. खाली maharaj गेलेत. अरे इथं जात नाही कुठं. <laughs> खाली maharaj गेलेत, त्यांना गुफेबद्दल विचारूया आपण नक्की काय वैशिष्ट्य आहे काय नाही. बस बहुतेक आतमधनं रस्ता आहे, आतमध्ये आपण जाऊ नाही शकत. डर सबको लगता है ना बच्ची. <laughs> चला हे इथं हे बघा, हे जे झाड आहे ना, जे मी वनस्पती बोलतो तो हे जे झाड आहे ना, हे आपलं करवंद आहेत. हे बघा, हे पण करवंद आहे. हे अरे मधनं झाडाचं कसं काय आलं? कशाचं झाड आहे हे? ए याला काय म्हणतात रे, विसरलो मी. करवंद नाही, हे हे सीताफळ. सीताफळ हे बघा, वाळलेली बारकी बारकी करवंद लागलेत. आता फोकस फोकस नाही, हवा चालू आहे त्यामुळे फोकस तर नाही होणार. खाली गेलो महाराजाकडे आपण सगळी इन्फॉर्मेशन घेऊया. इन्फॉर्मेशन घेतल्याशिवाय काही येऊ नका. हे ते कुत्री पण फिरतात, जंगली कुत्री, काय सांगू शकत नाही बाबा त्यांचा काय नियम. एवढं फिरण्यासारखं मस्त इथे पावसाळ्यात वगैरे मस्त. चला आता आपण उतरूया खाली. तर मंडळी आपण आता खालच्या गुफेतून वर आलो आहे आणि पावसाच्या वेळेस ना इथं हा सीन बघा. हे जे सीन दिसतंय सगळीकडे तळ्यासारखं साठत असणार आहे.
इकडे बघा, ट्रॅकिंग करताना शुभमचा चष्मा पडला. एक काच पडल्या शुभमची, ट्रॅकिंग करताना पडल्या माझी काच. मला काच सापडू पाहिजे.
<laughs> येताना काय ते खायचं साहित्य वर घेऊन या.
ए थांब,
हे तर वरती काहीच नाही ना पाणी.
अरे आपल्याला जायचं कुठल्या बाजूनं? तिथं जाऊन जेवणार.
अरे लवड्या ब्लॉग चालू आहे ना झाटू, मला माहिती आहे ना. त्यांच्यावर कुठं झालं, त्यांच्यावर बेंचत फोटो पण काढायचा बोलतोस, हे पण करायचं बोलतोस, करायचं काय?
ये
अंडा.
एवढं का निघालं थांब.
हा <laughs> चला, कम बॅक टू टॉपिक. इथं सगळीकडं पाणी, पावसाचं पाणी साठतंय आणि सगळी जागा ना, सगळी जागा हिरवं, सगळं हिरवं. पावसाळ्यात जर तुम्हाला आता येईल पुढच्या महिन्यात पावसाळा जाईल,
हिरवं नसतं रे, हिरवळ.
पुढच्या महिन्यात आला तर फॅमिलीसोबत नक्की या, मित्रांसोबत नक्की या आणि व्ह्यू घ्या. वरती आला अजून एक सांगतो ठिकाण तुम्हाला, गावागावात यायला लागतंय. खानचं ठिकाण घेऊन या बस. धूम्रपान बिम्रपान सगळं चालतं इथं. इथं आल्यावरती आम्हाला समजलं इथं काय अजिबात चेकिंग नाही. खाली चेकपोस्ट होता पोलिसांचा, फक्त बॅरिकेड्स लावले होते, बाकी काही नाही. खाली खाली जाऊन बाबांना भेटूया, त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊया, भेटूया.
लिंगाच्या समोरील बाजूस संजीवनी समाधी घेतली. संजीवनी समाधी घेतली. आता एक कसं आहे, ह्याला एक दुसरा इतिहास जोडला जातो, तो म्हणजे जुना पन्हाळा. जुना पन्हाळा हे भोजराजांनी किल्ल्याची निर्मिती केलेली.
बरोबर.
भोजराजांनी किल्ला बांधण्यासाठी सुरुवात केलेली. जो विजापूर वगैरे भाग आहे त्या भागाहून जे सैन्य येणार होतं लढाईसाठी, ते सैन्य इथल्या इथं अडवता यावं ह्यासाठी इथं किल्ल्याची ते निर्मिती करत होते. मग किल्ल्या खोदण्यासाठी काही लोक आलेले, पाया खोदणी वगैरे केलेली. संध्याकाळच्या वेळी त्यांनी एक ससा मारला आणि ती भांड्यामध्ये शिजवत होते. शिजवत असताना त्यांच्याकडं असं भांड्यामध्ये फिरवण्यासाठी काही साहित्य नव्हतं. एक वेल आलेली, ती वेल मोडली आणि त्या भांड्यामध्ये फिरवली. त्या भांड्यामध्ये वेल फिरवल्यानंतर तो जो ससा आहे तो ससा ते कालांतरानं लोकांच्या वर्दळीमुळं ती वनस्पतीचा नाश होणार ह्या हेतुपोटी तो किल्ला बांधायचा तो इथं कॅन्सल केला आणि तो किल्ला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा म्हणून ओळखला जातो त्या ठिकाणी बांधण्यात आला. आज देखील डोंगराच्या आजूबाजूला दोन गावं आहेत, कुकटुळी, डोंगरवाडी. ह्या गावांना सुद्धा जुना पन्हाळा ह्या नावानंच ओळखलं जातं.
धन्यवाद.